गोंदिया जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची जी परीक्षा आहे, परीक्षेच्या तारखा जाहीर करण्यात आल्या आहेत. त्याचबरोबर परीक्षेचं जे हॉल तिकीट आहे, प्रवेशपत्र हे उपलब्ध झालं आहे. पाहू शकता अधिकृत वेबसाईटवर याबाबतचे अपडेट परीक्षेच्या तारखांसंदर्भात, त्याचबरोबर परीक्षेचं हॉल तिकीट कसं डाउनलोड करायचं आहे, गोंदिया DCC bank भरती परीक्षेचं या संदर्भातली अपडेट जारी करण्यात आली आहे. या संदर्भातली अपडेट पाहू शकता. अधिकृत जी वेबसाईट आहे गोंदिया जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेसाठीची, या पद्धतीने परीक्षेच्या ज्या तारखा आहेत, परीक्षा जी आहे 3 सप्टेंबर 2025 ते 4 सप्टेंबर 2025, 2 दिवसामध्ये 2 सत्रांमध्ये घेण्यात येणार आहे. आणि याचबरोबर पाहू शकता परीक्षेचं हॉल तिकीट प्रवेशपत्र आजपासून डाउनलोड करण्यासाठी उपलब्ध झालं आहे. ही जी परीक्षेची वेबसाईट आहे या वेबसाईटद्वारे ID आणि पासवर्ड टाकून लॉग इन करून तुमचं परीक्षेचं हॉल तिकीट जे आहे हे डाउनलोड केलं जाऊ शकतं. त्याचबरोबर परीक्षेसाठी पात्र उमेदवारांची यादी या पद्धतीने जाहीर करण्यात आली आहे. द्वितीय श्रेणी अधिकारी, लिपिक, त्याचबरोबर शिपाई या संवर्गाची यादी या ठिकाणी चेक केली जाऊ शकते. इथे पाहू शकता ही जी यादी आहे ही यादी या पद्धतीने विस्तारित पद्धतीने जाहीर करण्यात आली आहे. शिपाई पदासाठी जी पात्र उमेदवार आहेत या पद्धतीने चेक केले जाऊ शकतात. तर प्रत्येक उमेदवारांची यादी जाहीर करण्यात आली आहे आणि 3 आणि 4 सप्टेंबर 2025 दरम्यान दोन सत्रांमध्ये विविध सत्रांमध्ये ही परीक्षा जी आहे आयोजित करण्यात आली आहे. गोंदिया जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची ही परीक्षा आयोजित करण्यात आली आहे. या पद्धतीने हे चेक केलं जाऊ शकतं. वेळापत्रक, परीक्षेचं हॉल तिकीट डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला दिलेला जो ID आणि पासवर्ड आहे, ID आणि पासवर्ड टाकून लॉग इन केल्यानंतर तुमचं परीक्षेचं प्रवेशपत्र उपलब्ध होईल. या प्रवेशपत्रावर तुमच्या परीक्षेचा ठिकाण, परीक्षेचा दिनांक, परीक्षेचं सेंटर, परीक्षेचा वेळ इत्यादी संदर्भातली माहिती विस्तारित पद्धतीने असणार आहे. त्याचबरोबर परीक्षेबाबतच्या ज्या सूचना आहेत यासुद्धा त्यामध्ये दिलेल्या असणार आहेत. परीक्षेचं जे अभ्यासक्रम आहे, सिलेबस आणि एक्झाम पॅटर्न जर तुम्हाला माहीत नसेल तर या संदर्भात डिटेलमध्ये माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या नोकर भरतीचे जो मोबाईल ॲप्लिकेशन आहे डाउनलोड करू शकता. पूर्णपणे सिलेबस जो आहे हा त्यावर उपलब्ध आहे. त्याच्यामध्ये परीक्षेसंदर्भातले मागील प्रश्नपत्रिका संचसुद्धा उपलब्ध आहेत. नोकर भरतीचं मोबाईल ॲप्लिकेशन लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, डाउनलोड करू शकता. या भरती प्रक्रियेसंदर्भातल्या पुढच्या सगळ्या अशाच महत्त्वाच्या अपडेट प्राप्त करण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.